नमस्कार, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारं दाराला लावणारं तोरण पाहणार आहोत. आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांपासून हे तोरण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या तोरण बनवण्यासाठी आपल्याला फुलंही कमी लागणार आहेत आणि वेळही कमी लागतो. अगदी झटकीपट तोरण बनवून तयार होतं. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवलंय त्याप्रमाणे सुई धागा आपण ओवून घ्यायचा आणि त्यानंतर ही जी काही आंब्याची पानं आहेत ती आंब्याची पानं म्हणजे जी मागची बाजू आहे ती आतल्या साईडने दुबडून छान अशा त्याच्या घड्या करून घ्यायच्या आणि तीन पानांच्या घड्या आपण एकत्र एका धाग्यामध्ये ओवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण फूल टाकायचं आहे. इथे मी मिक्स रंगाची फुलं घेतलेली आहेत. फूल टाकताना आपण पुढच्या बाजूने न टाकता फुलाचा जो दांडा असतो तो मागच्या बाजूला ठेवायचा, म्हणजे पूर्ण तोरण ओवल्याच्या नंतर ते तोरण दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. हे मी पूर्ण तोरण झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवेलच. त्यानंतर आता फुलं सुद्धा खूप महाग आहेत, त्यामुळे जर आपल्याकडे फुलं कमी असतील किंवा मग आपल्याला कमी फुलांमध्ये उंबऱ्यासाठी आपल्याला तोरण बनवायचं असेल किंवा गाडीसाठी छोटासा हार बनवायचा असेल तर त्यामध्ये आपण जी आंब्याची पानं आहेत ते आंब्याची पानं जास्त सुद्धा वापरू शकतो. आंब्यांची पानं तोरण बनवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असतात. आंब्याच्या पानांना तोरणासाठी एक वेगळंच महत्त्व आहे. त्यासाठी कोणताही हार बनवताना किंवा दारासाठी तोरण बनवताना आंब्यांच्या पानांचा अवश्य वापर हा होतोच. सोबतच दिवाळी किंवा दसऱ्यासाठी जर आपण हे तोरण बनवत असतो तर ह्यामध्ये ज्या भाताच्या लोंब्या असतात त्या सुद्धा टाकल्या जातात. त्या सुद्धा कशा ह्यामध्ये लावायच्या हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला जेवढा म्हणजे लांबीचा हार बनवायचा आहे किंवा तोरण बनवायचा आहे तेवढा आपण सेम ह्याच पद्धतीने बनवून घेऊ शकतो. एकसारखी जर फुलं असतील तर तोरण दिसायला खूप छान दिसतं. तुम्ही इथे पाहू शकता ह्या ज्या भाताच्या लोंब्या आहेत त्या भाताच्या लोंब्या तोरणामध्ये दिवाळीला किंवा दसऱ्याच्या दिवशी लावल्या जातात. तर त्या कशा लावायच्या, तर हे जी पानं आपण लावून घेतलेली आहेत त्या पानांमध्ये अगदी मी या खोचून घेतलेल्या आहेत आणि त्या पडत सुद्धा नाहीत, खूप छान अशा दिसल्या जातात. तर एवढ्या साईजचं मी इथे तोरण देखील बनवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की अगदी दोन मिनिटात तोरण छान असं बनवून तयार आहे.